पाच ऑगस्टपासून स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थेचे निर्देशक मिलिंद इंगळे यांनी दिली आहे. भारत सरकार, महाराष्ट्र शासन आणि बँक ऑफ इंडिया प्रायोजित स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था भंडारा संस्थेद्वारा निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रमाचे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून हाऊस वायरिंगचे तीस दिवसीय प्रशिक्षण सुरू होत आहे. प्रशिक्षणामध्ये मूलभूत वीज सुरक्षा उपाय आणि सावधगिरीची मूलभूत तत्त्वे, प्रथमोपचार, विद्युत वाहक, इन्सुलेटर आणि प्रतिकार, वायरिंगसाठी साधने आणि उपकरणे, अर्थलिंग कनेक्शन, भिन्न अर्थलिंग प्रणाली, सिरियल कनेक्शन, आकृती सिद्धांत तसेच इत्यादींचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणार्थींना जेवण, चहा, नाश्ता, वही, पुस्तके आणि राहण्याची सोय मोफत केली जाईल. स्वयंरोजगाराची आवड आणि व्यवसाय करण्याची तयारी असणारे वय अठरा ते पंचेचाळीस वर्षे, शिक्षण दहावी पास किंवा नापास अशा पुरुष मंडळींनी मुलाखतीकरिता पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान बी ओ I star स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, लालबहादूर शास्त्री मनरो शाळेच्या बाजूला, शास्त्री चौक, भंडारा येथे उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे निर्देशक मिलिंद इंगळे यांनी दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी साडेचार वाजता केले आहे.